हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना बघा, मी शेवग्याच्या भाजीची, शेवग्याच्या शेंगांचे फायदे सांगणार आहे. म्हणजे शेवग्याच्या पानांचे, शेंगांचे, सम-, शेवग्याच्या संपूर्ण झाडात आपल्यासाठी म्हणजे औषधी आहे. त्यासाठी बघा मी त्याची जरा थोडी माहिती सांगते तुम्हाला. जगातील सर्वात शक्तिशाली भाजी म्हणजे श-, शेवग्याची भाजी. तर त्याचे फायदे बघा, त्या शेवग्याच्या भा-, शेंगांमुळे आपले हाडं मजबूत होतात, पचन संस्था सुधारते, रोगप्रतिकार शक्ती हो-, वाढते, रक्तदाब आपला नियंत्रित राहतो, तसंच संधिवात ज्यांना आहे ना तो संधिवात सुद्धा कमी होतो, तसंच त्वचे, त्वचा सुधारण्यासाठी खूप फायदेशीर ही शेवग्याची शेंगांची भाजी असते. तसेच शेवग्याच्या शेंगांमुळे आपल्या डोळ्याचे आरोग्य अ, सुधारते. असे भरपूर सारे फायदे ह्या शेवग्याच्या शेंगांचे आहेत. तर चला आपण आता शेवग्याची रेसिपी दाखवते. हे पहा, आपल्याला ना आता शेवग्याची रेसिपी बनवायची आहे. तर बघा, मी हा शेवगा घेतलेला आहे आणि एक बटाटा पण घेतलेला आहे. तर शेवगा बघा कसं त्याची ह्या, ह्या पद्धतीने असे तुकडे करायचे शेवग्याचे. हे अशा ह्या शिरा काढून टाकायच्या, म्हणजे छान असा शेवगा शिजतो. पूर्ण नाही काढायच्या, थोड्याफार आपल्या. हे पहा, या शेवग्यामध्ये ना भरपूर असं कॅल्शियम पण असतं, प्रोटीन असतं, आयर्न असतं, खूप सारे शेवग्याचे तुम्हाला तर मी आता फायदे सांगितलेलेच आहेत. हे पहा, एक बटाटा घेतलेला आहे, त्याची ना मी आता साल काढते. बटाट्याच्या पण आपण फोडी करून घेणार आहोत. आठवड्यातून दोन तीन वेळा तरी शेवगा, शेवग्याच्या शेंगा खात जावा. केसांसाठी पण शेवगा खूप चांगला असतो. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहे, कारण बटाटा लवकर शिजतो, शेवग्याला थोडा वेळ लागतो. हे बघा, हे बटाट्याच्या फोडी घेतल्या, हा शेवगा घेतला. हे सर्व मी ना धुवून घेते छान असं मस्त. हे पहा, शेवगा छान मी असं धुवून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, लसूण आणि आलं हे जरा मी किसून घेते. आपण रस्सा भाजी नाही करणार, थोडंसं असं लपथपीत, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, भाकरीबरोबर खाता येईल असं छान असं बनवणार आहे मी. बघा, आलं आलं लसूण किसून घेतलेले आहे. आता झटपट होणारी भाजी आहे आपली ही, त्याला आपण वाटण वगैरे असं काही अजिबात करणार नाही आहे.
हे पहा, माझा व्हिडिओ डिलीट झाला मध्ये. हे कांदा लसूण मसाला घातलेला आहे ह्याच्यामध्ये. कांदा लसूण मसाला, माझा होममेड मसाला, हळद, जिरं, मोहरी आणि धना पावडर घातलेली आहे, हिंग घातलेला आहे. आता पाणी घातलेलं आहे मी. आता तुम्हाला कितपत भाजी करायची त्यानुसार पाणी घालायचं, तर शिजायला थोडं पाणी लागतंच आहे. हे पहा, आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता त्याला उकळी येऊ देऊया. हे पहा, छान अशी आता उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. पाच सहा चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. पहा किती छान असा कलर आलेला आहे आणि टेस्टी पण तेवढंच लागतं. आलं आलं लसणामुळे तर अजून भारी छान टेस्ट लागते. हे पहा, आता शिजवून देऊया त्याला शेंगा शिजेपर्यंत चांगला. हे पहा, सात ते आठ मिनटं लागलेली आहे आपली भाजी होण्यासाठी. हे पहा, खूप पातळ पण नाही केली मी आणि खूप घट्ट पण नाही केलेली, भाकरीबरोबर खाण्यासाठी केलेली आहे. एकदम टेस्टी अशी आपली भाजी झालेली आहे बटाटा व शेवग्याची. हे पहा, एक नंबर भाजी झालेली आहे. कलर पण पहा किती छान आलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे माझे नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आपली ही रेसिपी तयार, शेवग्याची भाजी तयार.